नमस्कार पालक हो, तुमचं पालकत्व कुठेतरी सुजाण पालकत्व व्हावं आणि यशस्वी व्हावं ह्याच्यासाठी ही मालिका आम्ही घेऊन येत आहोत. तुम्ही आमचा YouTube channel subscribe केला नसेल तर तो आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रपरिवाराला सुद्धा विचारा. ही जी मालिका आम्ही घेऊन येत आहोत त्या मालिकेमध्ये तुम्हाला जर कुठलेही प्रश्न पडले तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता किंवा आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा विचारू शकता. तुमच्या प्रश्नांचं निराकरण करायला आम्हाला अतिशय आवडतं. मुलांच्या शिक्षणामधले जे दोन टप्पे आहेत, पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा, त्याच्याबद्दल आता आपण विचार करत आहोत. पहिला टप्पा संपतो आणि दुसरा टप्पा सुद्धा चालू होतो. त्याच्यामधला एक कॉमन दुवा म्हणजे शिक्षण. शिक्षण का घ्यायचं, त्याचं महत्त्व काय, हे आपण मुलांना पटवून द्यायला पाहिजे. त्याच्याबद्दल एक गंमत सांगते. आमच्या सोसायटीमध्येच एक क्लास चालतो. त्या क्लासमधले जे शिक्षक आहेत ते माझ्या ओळखीचे आहेत, त्यामुळे त्यांच्याशी बोलणं नेहमीच होतं आणि पालकत्वाबद्दल तर बोलणं नेहमीच होतं. ते मला सांगतात की माझ्या क्लासमध्ये येणारी फक्त 1% मुलं अशी आहेत की जी क्लासमध्ये ह्या ध्येयाने येतात किंवा ह्या इच्छेने येतात की त्यांना हेच शिक्षण घ्यायचंय. बाकी सगळीजणं 99% मुलं माझा मित्र करतो, माझी मैत्रीण करते, माझ्या आईनी सांगितलं, माझ्या काकांनी सांगितलं, आजोबांनी सांगितलं म्हणूनच येतात. बघा हा, असं जर शिक्षण तुमची मुलं घेत असतील तर त्यांना ते कसं आवडेल? मग कसं आवडायचं? पालक विचारतील हे आम्ही कसं करायचं साध्य? तर पालक हो, आता बघा आपल्याकडे प्रसारमाध्यमांमुळे गुगल तर आहेच. कुठली कुठली करिअर तुम्ही करू शकता ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती येते. पण त्याच्यासाठी पालक हो तुम्ही पहिल्यांदा सजग राहा. बघा मुलं कशी कॅटेगरीमध्ये येतात. पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा की कुठल्याही मुलांना अभ्यास करायला आवडत नाही. कुठल्याही मुलाला, माझ्या दृष्टीने तर एखाद्या मुलाला जर अभ्यास करायला आवडतो तर ते मूल ॲबनॉर्मल आहे. तुम्हीच विचार करा, आपल्या बालपणामध्ये झाका आतमध्ये आणि बघा आपल्याला आवडायचा का हो अभ्यास करायला? आपल्याला पण कंटाळवाणा वाटायचा नाही का अभ्यास? त्यामुळे मुलांना अभ्यास करायला आवडत नाही. पण त्यांना कुठल्या तरी अभ्यासातल्या काही काही गोष्टी, कोणाला फिजिक्स आवडत असेल, कोणाला मॅथमॅटिक्स आवडत असेल, कोणाला भाषा आवडत असतील, कोणाला अभ्यास अजिबातच आवडत नसेल, मार्क पण एकदम कमी मिळत असतील आणि अगदी कधीच आवडत नसेल करायला, पण त्यांना नृत्य आवडत असेल, त्यांना गायन खूप छान येत असेल, त्यांना चित्रकला खूप छान येत असेल. या सगळ्या गोष्टींना तुम्ही पालक म्हणून डोळसपणे आपल्या मुलांकडे बघा. त्यांनी एखादं चित्र काढलं, चित्रकला काय महत्वाची नाही, पहिल्यांदा मार्क मिळव असं म्हणू नये. त्यांची चित्र कशी आहेत बघू बघू तुझं चित्र, मग बघावं, अय्या माझ्या मुलाला मार्क कमी मिळतात पण चित्रकला खूप छान येते, मग घालू का त्याला ड्रॉइंगच्या परीक्षांना बसवा, ड्रॉइंगच्या क्लासला घाला, ड्रॉइंगच्या टीचरना सुद्धा विचारा की तुम्ही डोळसपणे मला सांगत जा बाबा की माझं मूल, माझी मुलगी किंवा माझा मुलगा कुठे स्टँड होतो. एखादं मूल असतं त्याला तबला वाजवायला आवडतो, पेटी वाजवायला आवडते. हल्लीच मी एका कार्यक्रमाला गेले, तिथे 15 वर्षाच्या मुलांनी अगदी एक तरबेज पेटीवाला असावा अशा पद्धतीने पेटी वाजवली. आता त्यांनी शाळेमध्ये थोडेसे कमी मार्क मिळवले किंवा एखाद दिवशी शाळेत तो मुलगा गेला नाही, पेटी वाजवण्यामध्येच गर्क असेल, तर अशा पालकांनी अशा वेळी त्या मुलाला अवश्य ते कन्सेशन द्यावं. एखादं मूल स्पोर्ट्समध्ये खूप पुढे असतं, धावण्याच्या स्पर्धेमध्ये कुठेही असतं, जिम्नॅस्टिक्स आहेत, स्पोर्ट्समध्ये तर कितीतरी गोष्टी आहेत. त्या गोष्टी तुम्ही मुलांच्या दृष्टीने बघून आपल्या मुलाला काय आवडतं हे बघा. एखादं मूल जर शिक्षणामध्ये पुढे नसेल तर त्याला जे आवडतं त्याच्यामध्ये तुम्ही जर शिक्षण दिलं तर त्याच्यात ते पारंगत होईल. म्हणजे आता बघा, आपण SSC धरलं आणि आता आपण म्हटलं पेटीचं, तर पेटीमध्ये जर मूल 15व्या वर्षी विशारद झालं, विशारद म्हणजे SSC झालं, मग त्याच वेळी SSCमध्ये जर थोडेसे कमी मार्क मिळाले तर काय हरकत आहे? काहीच हरकत नाहीये. ते मूल म्युझिकमध्ये BA, MA, PhD सुद्धा होऊ शकतं, हो की नाही? आणि आवडता छंद जोपासला तर पुढे त्याचं करिअर सुद्धा होऊ शकतं. जसं आपण 3 इडियट्समध्ये बघितलंय की त्याची वाटचाल थोडी हळू होईल, तुमची गाडी पहिल्यांदा येईल, त्याची गाडी नंतर येईल, पण येईल हे नक्कीच आहे. तर त्यामुळे तुम्ही आज एक डोळस पालक व्हा. मुलांचं शिक्षण बघताना त्यांचा कुठे कल आहे, त्यांना काय आवडतं हे त्यांच्याशी डिस्कस करा. तो समोरचा मुलगा किंवा मुलगी जास्त मार्क मिळवते किंवा मिळवते म्हणून ती जास्त त्याच्यापेक्षा हुशार, हा मुद्दा मनातनं काढून टाका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ह्याच्याबद्दल तुमचे काय प्रश्न आहेत ते आम्हाला पाठवायला विसरू नका.